चालेल ना,
झोपा.
चालेल चालेल.
झोपा जरा वेळ.
Hello hello hello
Hello hello everyone, welcome back to Krisha Trisha's world.
वर तुमच्या युट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे.
तर क्रिशा त्रिशाची स्कूल आता एक चार पाच दिवसामध्ये ओपन होणार आहे आणि त्याच्या आधी आम्हाला एक थोडं काम होतं म्हणून आम्ही आज आलेलो चाललेलो आहोत पुण्याला. पुण्याला आणि पुण्याला याच्यासाठी चाललोय की कुणाला भेटणार आपण?
आम्ही सगळ्या तुला भेटणार आहे ते सरप्राईज आहे.
येस, तर क्रिशा त्रिशाच्या आत्तूंना पण भेटायचं आहे आणि त्यांच्यासाठी हे सरप्राईज आहे की क्रिशा त्रिशा त्यांना भेटायला आलेले आहेत ते. आणि पुढे काय काय करतोय ते आता सगळं तुमच्यासोबत शेअर करूया.
आणि
तर आम्ही आता अजून एक तासामध्ये वगैरे पोहोचू पुण्यामध्ये.
पण पण Pune किती लांब आहे मम्मा.
हो,
पण आम्ही कुठेतरी जाणार आहे, तिथं आम्ही भेटतो.
हा, कोणाला भेटतो?
पूजेला गेले, पूजेला झाली तर आम्ही तिथं भेटतो तुम्हाला.
पूजेला म्हणजे
पूजेला
पुण्याला पुण्याला
पुण्याला, पुण्याला सॉरी.
आम्ही भेटलो ना, मग तुम्ही बघा आरती सुरू झाली संपली तर आम्ही एक स्पेशल कुठेतरी जाणार आहे. मला वाटलं आपण ज्ञानांदी का चाललोय.
हो, ज्ञानंदीला पण भेटणार आपण, पण ज्ञानंदीला उद्या येताना भेटणार ना.
मग मला वाटलं होतं तिचं घर एवढं लांब आहे, पण मला वाटलं एवढं पासच होणार. तिने काल आपल्याला सांगितली, तुम्ही बघितलं होता ना तो व्हिडिओ.
मधलं मधलं लाकं काढून टाकी ती, मधलं लाकं काढून टाकी ती. तिला काय म्हणतात माहिती?
काय असं नाही करू.
ज्ञानाच्या घर एवढं लांब नाही आहे, मला वाटतं तिकडेच चाललो ना, तिकडे चाललो सगळं गायब करून टाकलं.
अच्छा, हा,
तरी म्हटलं आम्ही कुठे चाललोय दुसरीकडे, ज्ञानाका जायचं असेल तर एवढं घर लांब कसं काय, ते अख्खं गायब करून टाकलं आणि डायरेक्ट पुढचं शॉर्टकट आपण
लांब नाही. हा, ज्ञानंदीचं घर, हो,
पूजा मला
समजेल.
ज्ञानंदीचं घर लवकर येतं ना, त्याच्यापेक्षा हे सगळेजण पुढे थांबतात.
माहिती आहे त्यांनी काय केलेलं. धनु आतून आम्हाला.
तर फायनली आम्ही पुण्यामध्ये पोहोचलेलो आहोत आणि घरून निघून खूप वेळ झालेला आहे, त्याच्यामुळे क्रिशा त्रिशाला पण खूप भूक लागलेली आहे. त्याचसोबत आम्ही कुठेच थांबलो नाही, घरनं निघालो आहे तसं डिरेक्टली पुण्यामध्ये येऊन थांबलेलो आहोत. त्यासोबत इथे आता काहीतरी आम्ही मस्तपैकी क्रिशा त्रिशाला खाऊ घालणार आहे आणि आम्ही पण खाणार आहे. त्याचसोबत बाबीचं एक काम आहे, ते होईपर्यंत मग मी क्रिशा त्रिशाला थोडंसं इथे फिरवेल. त्याच्यानंतर मग आम्ही रात्री आता कुठे जातोय, काय करतोय ते पण बघूया. आणि मे बी हा व्लॉग जर लेंदी झाला तर मी याचे दोन पार्ट करणार आहे, त्याच्यामुळे व्लॉग हा शेवटपर्यंत नक्की पहा.
हॅलो,
हॅलो,
आम्ही चाललोय प्लस
कुठे चाललाय?
आता आपण मला ना त्या फोनवर
फर्स्ट फ्लोअरला. ओके, माझा ट्रायपॉड खराब झाला यार.
बापरे, मला खूप
युरी
याच्यामधला मयुरी कपडे याच्या इंस्टा मधला लहान मुलांना.
हम्म हम्म मी कधी पाय दुखवले?
किती चाललो किती चाललो आणि ते
मग आपण ते शोधत होतो ना कुठे
मम्मा, बाबी आणि दीदी
येतील ना.
मम्मी इथं बस, मम्मी इथं बस.
तू ये. आम्ही त्रिशाची आणि बाबीची वाट बघतोय, ते फूड ऑर्डर करतात ते क्रिशा त्रिशाला खायला, त्याच्यामुळे आम्ही इथे वेट करतोय आता.
झालं पण किती वेळ झाला.
हम्म तर ते हे खराब केलेलं करू नकोस, नाही हात लावायचा आता. आम्ही दोघं
छोले भटुरे आणि छोले भटुरे खाऊन झाले आम्हाला डोनट
येस, त्याच्यासाठी काय
डोनट डोनट
नाही. आता आम्ही मस्तपैकी मी आणि बाबी छोले भटुरे खाणार.
आणि आम्हाला डोनट खाऊन घालायचं. आ आ आ
No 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 no. तर आधी क्रिशा त्रिशाला पोटभर आम्ही व्यवस्थित खाऊ घातलेला आहे आणि त्याच्यानंतर आम्ही आमच्यासाठी छोले भटुरे ऑर्डर केलेले आणि खूप अप्रतिम छोले भटुरे होते जे की आम्ही इथे खाल्ले. फिनिक्स मार्केट सिटी मॉल जो आहे त्याच्यामध्ये आम्ही हे खाल्ले होते आणि खूप जबरदस्त लागले, म्हणजे खूप टेस्टी होते. आणि त्याच्यानंतर क्रिशा त्रिशाला पण थोडेसे खाऊ घातले तर त्यांना पण आवडलेलं आहे.
डोनट यम्मी.
यम्मी, छान आहे ना?
तुम्ही पण या.
इथं या, लय मस्त इथे खायला पियला पण खेळायला नाही.
हम्म तुम्ही पण या इथं मस्त खायला पिला.
हम्म. दोन मला खूप आवडतो.
सगळे हात भरले, ड्रेसला लावू नकोस हा. टिश्यूला घे,
माझ्या टिफिन
टिश्यू पेपर त्या हातामध्ये पकड इथे, म्हणजे ते सगळं चॉकलेट जाईल त्याला. काय घ्यायचंय तुला? वाव,
दीदी घ्यायचे हे मम्मा, हे बाहेर हे नको दीदी, मग छोटी घेऊ.
हे बंद होते, बंद छोटं वाला घे ना मग, जे चांगलं असेल ते घे.
हा छोटी
क्रेयॉन्स.
हा ते घे, खालचं घे ना, ते त्रिशाच्या हातातलं छान आहे ते घे.
क्रेयॉन्स नो क्रेयॉन्स ते ते तो जातो लगेच.
अगं हे वाला आवडलेलं ना, हे बघ, हे हे पण छान आहे, हे बघ, हे घे.
हा हा हा
याच्यामध्ये बघ ट्वेंटी फोर आहेत I think. हे बघ, हे घे,
याच्यात तर तीन आहे, तीन तीन छोटे पाहिजे.
हे वालं घे, हे वालं घे, हे घे.
हा हे वाले
कुठलं पाहिजे?
मला खोल बघू ते.
लगेच नाही खोलायचं.
वाव छान आहे मम्मा.
हम्म, हम्म.
हे वाले
सगळे कलर्स आहे त्याच्यामध्ये, ते घे. ते कलर्स छान आहे, ते घे.
मम्मा.
ते बबल्स स्लाईम आहे ना,
हा हे काय आहे मम्मा? इथं पेन आहे.
हा पेन आहे.
हा मला मला आवडतो हा पेन. मी
नको थांब जरा, तुम्हाला त्याचा काही यूज आहे का मला बघू दे.
मला यूज करायचंय.
ग्लू आहे तो.
इरेजर आहे
नाही नाही, हे नाही, छोटा आहे तो, यूज नाही करता येणार. ते दोन क्रेयॉन्स घे.
मोठा
अजून
मला घ्यायची. ती गोल पण होती अशी.
तुम्ही छोटे बेबीज आहेत का? अगं बाई, हो का?
मम्मा मला घ्यायची.
बाबांनी घेतलेत ना
हा मम्मा थांब, मम्मा हे घेऊ
बुक्स? बघ तुला बोललं
बघते.
स्टोरी
ही वाली क्यूट आहे ही. मम्मा हे पकड.
कर ओपन.
नको, ही तर ही आहे.
मग सिंड्रेलाची,
हा नको
सिंड्रेलाची होती.
मम्मा हे बघू का?
हा बघ,
हे मम्मा मम्मा Diary
काय ओपन कर,
Peppa की पेपा नो मला पेपा पिग घ्यायची.
ओपन कर.
Peppa Pig.
तू कार्टून बघते ना,
हा नाही बघत.
बघायचं मग.
हे.
तर आम्ही खूप मस्तपैकी फिरून वगैरे झाले आणि नाव we are going. इकडे मागे क्रिशा त्रिशा दिसतात तुम्हाला.
Hello.
Miss Krisha Trisha,
Yes.
uh, what are you doing?
I am खाना खाली. <laughs>
And Trisha's
बोल ना.
Sleeping.
sleeping.
Yes yes yes.
Why?
Why you eat? <laughs> Driving.
Hello?
Hello.
Hello?
Hello.
Hello?
Hello.
Hello?
Hello.
Miss Krisha Trisha?
Yes.
Pune आणि ट्रॅफिक.
मम्मा दीदीला भूक लागली.
तर आमचं जे काही काम होतं ते झालेलं आहे आणि आता आम्ही चाललेलो आहोत एका ठिकाणी. ते कुठे जाणार आहे ते तुम्ही उद्याच्या व्लॉगमध्ये पाहाल, because आता खूप मोठा व्लॉग होईल. सो व्लॉग आता इथेच एंड करणार आहे मी. होपसो तुम्हाला हा आमचा छोटासा व्लॉग आवडला असेल. खूप दिवसांनंतर आम्ही असं चौघांनी टाईम स्पेंड केलेला आहे, Weekend एन्जॉय केलेला आहे. तर अजून उद्या काय करतोय आता हे तुम्ही नक्की.